नमस्ते किसान, नमस्ते भारत. किरण किसान महाराष्ट्र के टूर पर हूँ, जामनेर तहसील में, जलगांव जिला, पूरा केले का बेल्ट है. और आइए चलिए एक विजिट करवाते हैं. पॉज कर देना. तुमचा परिचय करून द्या आधी, आपण कुठे आहे, तुमचं नाव?
मी सुधाकर बळीराम पाटील, भिलखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
हं. किती लागवडी?
ही तीन हजार झाड, दोन दोन एकर,
तीन हजार. तार लागवडीची तारीख?
सोळा फेब्रुवारी,
सोळा फेब्रुवारी. आपल्या पद्धतीने केले तुम्ही. अंतर काय ठेवलेलं आहे?
पाच बाय साडेपाच,
पाच बाय साडेपाच, जिगजॅग पद्धतीने.
झिगझॅग,
बरं, ओके. दादांची जमीन थोडी आपलं याला म्हणतात चुनखडी, चुनखडीयुक्त जमीन आहे.
चुनखडमध्ये, चुनखड
आणि जामनेर तालुका असा आहे की पूर्ण केळी आता भरपूर प्रमाणा प्रमाणामध्ये इथे वाढलेली आहे. जास्त करून कांदेबाग इकडे जास्त घेतात, म्हणजे सप्टेंबरपासून तर फेब्रुवारी मार्चपर्यंत खूप कांदेबाग येतात इकडं.
जास्त फेब्रुवारी.
आणि BKISANची रोपं तिथं ही चार सायकलची होती ना, सहा सायकलची, सतरा रुपये.
हो नाही, हां,
हां, चार सायकलची. सोळा फेब्रुवारी, जवळपास आता सहा आठ महिने झाले.
आठ महिने.
ते पाणी नसल्यामुळे पूर्ण सुकून गेले होते आणि झाडाची
हां,
उन्हाळ्यामध्ये खूप पाण्याची
उन्हाळ्यामध्ये आणि
पाणी कमीच होतं एकदम,
हम्म, हम्म,
झाडाची वाढच थांबून गेली,
वाळच थांबून गेले ते.
हम्म, हम्म,
एवढंच होतं ते
हम्म.
हम्म, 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 हम्म.
जूनमध्ये,
इथलं.
बिलकुल असंच.
पूर्ण जवळपास एप्रिलपासून, पंधरा एप्रिलपासून तर पंधरा जूनपर्यंत कडक ऊन होतं पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये.
म्हणजे हा पंधरा एप्रिलपासून कडक ऊन होतं त्या त्या उन्हामध्ये फक्त पोंगा हिरवा होता तिला.
हम्म, पोंगा हिरवा होता.
आणि हे भाऊ म्हणत काढू नको, रोपाचा येतो येईनच, फक्त पाऊस आला की ते ऑटोमॅटिक होईल.
हां हां, हम्म, येईल असतं. बरोबर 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 बरोबर. आणि जसं पावसाला सुरुवात झाली एकदम ग्रीप पकडले.
आणि झाली नंतर निघाला. आणि पाऊस उशिरा झाला यावर्षी,
उशिरा झाला.
हां
आमच्या भागात तरी उशिरा झाला.
अच्छा अच्छा अच्छा.
हां हां
इकडे पवरी एरियामध्ये इकडे
हम्म हम्म
आजूबाजू खूप झाला.
पाऊस होत होता, पण इकडे आमच्या एरियात पाऊस नव्हता.
हम्म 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 हम्म.
तर तो नाही काढून टाकतो, काही करतो. अरे मला काढूच नको.
हा, मी नाहीच म्हणत होतो, म्हटलं मी ठेवतच नाही, काय ते चितच लागत नव्हतं,
हां हां हां. हम्म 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 हम्म.
हां, म्हटलं काढ नको भाऊ चांगलं.
एकही पाणी हिरवं नव्हतं त्या.
नाही, जवळपास ते उन्हाळ्यामध्ये सगळीकडेच कंडिशन तशी होती.
हा हा, पाणी कमी असल्यामुळे.
ज्यांच्याकडे पाणी आहे ना त्यांचा सुद्धा प्रॉब्लेम होता.
हा, पण मग ते आता जरा बरं वाटलंय.
हम्म हम्म हम्म
आता वाटतंय बुवा. बरं वाटतं बा, जेवायला पान तरी सापडून
आता निस्वाड <laughs> निस्वाड झाली आहे.
हम्म हम्म. नाही, सहा महिने झाले त्या सुरुवात झाले का नाही सोडायला कुठे कुठे?
हा हा, दहा पंधरा झाडं निघाली ते.
दहा पंधरा झाडं निघालेली. चला ना बघू ना. तो देख सकते हैं इसकी तने की साइज और गैपिंग वगैरह एकदम परफेक्ट चल रहा है. थोड़ा धूप ज़्यादा थी आ, गर्मी के दिनों में, मई अप्रैल मई जून में, तो इसलिए थोड़ा पानी की वजह से रुका था.
हा
लेकिन अभी जब से बारिश शुरू हुई है, आ, पानी अच्छा मिलने लगा, तब से ग्रो करने लगा. यहाँ पे अभी कुछ शुरुआत दिख रही है फ्लावरिंग की, इस तरह का.
मस्त निघतोय. बरं, मला एक सांगा, अं, फेब्रुवारीमध्ये म्हणजे थंडीमध्ये लागवड होती तुमचं आणि त्याच्यानंतर उन्हाळा आला.
हो ना.
तीन हजार किती लागवड होती?
एकतीसशे झाड होतं.
एकतीसशे होते. त्याच्यामध्ये मरचं प्रमाण किती होतं, सी एम ई किती होता?
मर शेमी वगैरे काही नव नसल्यासारखं होतं. हां, नाही नाही नाही, सेमी आमच्या याच्यामध्ये आहेच नाही.
नसल्यासारखं एक बी याच्यामध्ये नाही, सी एम ई नाही.
फक्त अशी मर झाली होती ना, ही रोपं बी
बरं बरं. हां, तर त्याचे रोपं सांडले तुम्ही.
नाही
सांडले नाही,
हं.
दे ना.
त्यानेच बाजूला जे निघाले ना ते ते ठेवले होते, पण ते वाढले नाही काही, ते थांबले ते.
हां, ते निघालं ते. बरं बरं बरं. नाही आता तर ऊन ऊन येऊन जातं ना त्याच्यावर, ऊन ऊन नाही मिळत.
हां हां हां, ते साईडमध्ये दाबले.
हं. हं, हं, हं.
हा, म्हणजे आता ते तीन हजार मध्ये तरी बी चोवीस पंचवीसशे झाड आहे.
हं, हं, हं.
म्हणजे मध्ये गॅपिंग झाली थोडी, काही ठिकाणी म्हणजे जास्त मर झाली होती अशी घेरघेरी, तर ते त्याच्यामुळे पाचशे सातशे झाड.
हं. हं, हं, हं. बरं, केळी कधीपासून करताय तुम्ही?
केळी आम्ही तसं वडिलोपार्जित केळी होती पहिली, पण पाऊस पाणी कमी होत होता, नदीचं पाणी एकदम कमी झाल्यामुळे ते पर न प्यायला पाण्यापुरतं पाणी होतं, केळी लावतच नव्हते.
हं. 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 हं, हं. लावतच नव्हते.
पण या पाच सात वर्षामध्ये आता या आमच्या गावापाशी कट्टा झाला, आमच्या घरापाशी विहिरीपाशी, आणि त्याच्यामुळे पाणी आल्यामुळे मग आम्ही दोन दोन एकर लावायला लागलो.
थोडं प्रमाण वाढलं. हां. हं, धरण वाढलं. हं, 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 हं.
तीन चार वर्षापासून केळी लावतोय, आता चौथं पाचवं वर्ष.
लावतोय. बरं बरं बरं.
नाही तर केळी आम्हाला कळत इथं बसून केळी आमच्याकडे.
या पहिले होती, आमचे वडील
<laughs> पहिले होते.
हा, आमच्या वडिलांनी
लावत होते.
मग तेव्हा कंद वगैरे लागत असेल जास्त.
हा कंदाचीच.
हा, कंदाची लागवड होती, आता रोपं वगैरे काही नव्हती.
हां हां. बघा, आता तुमच्याकडे हे पहिल्यांदा आपल्या BKISANची रोप आलेली आहेत.
हा, पहिल्यांदा आणि मीच बोलवली
हां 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 हां,
इकडे
ती. <laughs>
तुम्हीच बोलवले.
इकडे हा पहिले
बोलवली.
बरं, काय फरक वाटला तुम्हाला? म्हणजे इकडे बरेच लो लागवड होते.
चांगलं वाटतंय, पण आता आपण बघू एक अजून.
हं, हं,
आता जे लावलंय भाऊच्या शेतामध्ये, आपण इकडे तीन हजार घेतले, त्या भाऊचं तिकडे चार हजार आहे.
हं, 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 हं. चार हजार. हं,
त्यांना शेजारी जैनचं रोप आहे, एकच शेत आहे
हं, हं, हं.
दोघी तिथं पाच पाच
आणि बिलकुल शेजारी आहे, म्हणजे हे पाच फुटाचं अंतर आहे, त्याच्यामध्ये आपण फरक बघू तिथे.
अच्छा अच्छा अच्छा. बरं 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 बरं. चालेल ना, चालेल चालेल, बिलकुल नक्की. हं, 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 हं.
आता थोडं कसं आहे, <laughs> तुम्ही तुमच्या नजरमध्ये बघा.
हा ना, हा ना. नाही, आमच्या नजरेनुसार तर प्लॉट एकदम चालू आहे.
हम्म. हा,
थोडा आहे उन्हाचा.
कंबाईमुळे रेल नाही काय का झाड. मग खाली
लय लय खाली ते डायरेक्ट तिकडे लांब याच्यात जाणार, मग खाली दोनच झाड आहे तिथे पहिले निसरे या अशीचे पूर्ण.
डायरेक्ट खाली ते पण झाड.
आता इथे बी ना, इथे दोन तीन झाडं आहे, त्या अशी कमळाची डायरेक्ट.
हं, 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 हं,
काही आमचं डिकम्पोजर आणि ती मायक्रोरायझा हे आमचं जैविकमधून चालतं.
हं, हं. नाही, ते चालू ठेवा तुम्ही, पण त्याला काय करा, आता जे त्याला जी गरज आहे निसोडीची आणि फळा अं, फळाची क्वालिटी, त्यासाठी युरिया तुम्ही कम आता बंद करून टाका, म्हणजे कमी करून टाका.
हां हां, बरं, हां
युरियाच्या जागी अमोनियम सल्फेट घ्या.
हां,
Ammonium sulphate, magnesium sulphate, potash,
तीनच चालत आहे.
हां, तीन चालू ठेवा. आणि कॅल्शियम नायट्रेट दर अं, दहा दिवसांनी, पंधरा दिवसातून एक वेळा, जोपर्यंत ब बंच पूर्ण बाहेर येत नाही तोपर्यंत कॅल्शियम नायट्रेट चालू ठेवा.
चालेल.
बाकी तुमचं हे चालू ठेवा मायक्रोरायझा वगैरे. त्याच्यात काय तर तुम्ही जे खतं दिले रासायनिक खतं, ते लवकर अपटेक होतं.
हां, अपटेक होता.
हं.
जैविकचे एक जीवाणूचे किट मागवलं आहे आम्ही, ते मायक्रोरायझा काय म्हणतात त्याला, P P S B वगैरे वगैरे, हां ते पूर्ण किट बोलवलं आहे.
हं, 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 हं. हं, हं. P S B K S B P S B K S B बरोबर.
ते आ म्हणजे दोन दिवसात पोहोचेल आमच्याकडे, ते
हं, हं. ठीक आहे ना, ठीक आहे ना.
आपले जैविक
आलं ते सोडून देणार आहे इकडं.
समज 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 समज.
जैविक खतं किती टाकले आम्ही? बायोमिक्सची
हं,
आणि
बुरशीनाशक येते आमच्याकडे, ते मागवलंय आम्ही पाच किलो.
हं, हं, हं.
आम्ही एक जैविकचं यांचं काय होतं आपलं ते
हं.
मल्टी मल्टीग्रेन जैविक खत
मल्टी मल्टीग्रेन म्हणून होतं,
बरं बरं बरं.
दाणेदार
ना नाशिकची कंपनी ती, ते
हं, बरं बरं. ठीक आहे ना, ठीक.
ते वापरले.
त्याची एक ड्रिंचिंग आणि एक दाणेदार खालून
हं, हं.
ते पण एक वेळा वापरलं आहे त्याला उन्हाळ्यामध्ये.
ठीक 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 आहे.
आणि ते.